ओम सिद्धनाथाय नमः. गुरु महाराज का आदेश. मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji Khandvikar. आजचा विषय संतान प्राप्तीसाठी, संतान न होणे, संतान होत आहे पण बाळ टिकत नाही, सतत मृत्यू होतात बाळांचे, सतत अबॉर्शन होतात, ह्या लोकांसाठी आजचा अतिशय सुंदर उपाय मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला मदत होईल. चला तर मग जाणून घेऊ आजचा विषय. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की नवनाथांच्या ग्रंथातला किंवा नवनाथांच्या हा जो सुंदर उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे तो संतान प्राप्तीसाठी आहे. एखाद्या वेळेस पहिलं संतान होतं पण दुसरं संतान होण्यासाठी, अपत्य होण्यासाठी आपण प्रयत्न करतो, ते यश येत नाही. मग काही ना काही कारणास्तव आपल्याला ते अबॉर्शन होतं. आपण दवाखान्यात किती जरी दाखवलं तरी आपल्याला संतान प्राप्ती होत नाही. बऱ्याच वेळेला तंत्रबाधा, बहिर्बाधा, करणीबाधा, वशीकरण बाधा, भानामती किंवा सकल प्रकारचे बंधन ह्याच्यातला एक जरी काही जरी प्रयोग आपल्यावर पडला तरीही संतती व्हायला त्रास होतो. दुसरी गोष्ट, आपल्या जन्मपत्रिकेमध्ये ग्रहांचा जरी दोष असेल तर तरीही संतान व्हायला आपल्याला त्रास होतो. तिसरी गोष्ट, आपल्याला पितरांचा दोष असेल तरीही आपल्याला संतान व्हायला त्रास होतो. आणि चौथी गोष्ट, आपल्या कुलदेवता आपल्यावर रुष्ट असतील तरीही संतान व्हायला त्रास होतो. मग ह्यामध्ये आपल्यावर नेमकं काय कोणाचा दोष आहे, किंवा आपल्याला एखादा प्रयोग झालेला आहे, किंवा आपल्याला पितृदोष आहे, किंवा आपल्याला कुंडलीतला दोष आहे, किंवा अन्यथा आपल्याला अजून कशाचा दोष आहे, मग हे कसं ओळखायचं? सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की पितृदोषाचं लक्षण असं असतं, जर पहिली संतती आपल्याला मुलगी झाली किंवा दुसरी संतती मुलगी झाली, तिसरी संतती मुलगी झाली, चौथी किंवा पाचवी संतती आपल्याला मुलाची पाहिजे असेल तर ओळखून घ्या आपल्याला पितराचा दोष आहे. दुसरी गोष्ट, आपल्यावर करणीबाधा, तंत्रबाधा, बहिर्बाधा किंवा अन्य कशाच्याही प्रकारच्या बाधा जर झाल्या असतील तर सतत अबॉर्शन होणे, सतत 2 महिन्याचा 3 महिन्याचा गर्भ राहतो, तो पडतो किंवा गर्भ वीक होतो किंवा गर्भ अपंग बाळ जन्माला येतं, हा सुद्धा बहिर्बाधेचा प्रयोग असू शकतो. हाच प्रयोग पितृदोषाचा पण फळ असू शकतो. दुसरी गोष्ट, आपल्याला जर आपल्या कुलदेवतेची जर आपल्यावर दोष असतील किंवा कुलदेवतेचा दोष आपल्याला लागलेला असेल तर मुळात संततीच होत नाही. जरी झालेली संतती टिकत नाही आणि संतती ही 8 ते 9 किंवा 10 वर्षाची झाल्यावरही दगावते. बऱ्याच लोकांचा असाही प्रश्न असतो, 8 वर्षाची मुलगी किंवा 8 वर्षाचा मुलगा किंवा 10 वर्षाची मुलगी अचानक दगावतात. तापीचं कारण येतं, ॲक्सिडेंटचं कारण येतं, काही ना काहीतरी कारण येतं. पण ह्याला प्रामुख्याने हाच दोष लागतो असं नसतं. तुमच्या पत्रिकेचंही मार्गदर्शन तिथं फार महत्त्वाचं आहे. हे जे काही मी तुम्हाला सांगितलेलं आहे ढोबळमानाने आहे, पण ह्याच्यासाठी खरंच मूळ प्रॉब्लेम आपल्याला काय आहे त्याच्यासाठी चांगल्या ज्योतिषकाराकडे कुंडली दाखवणं हे पण गरजेचं असतं. दुसरी गोष्ट, ग्रहांचा जर दोष असेल तर पोटामध्ये उष्णतेचे विकार त्या महिलांना होतात. मंगळाचा दोष जर पत्रिकेमध्ये असेल तर गर्भपिशवीमध्ये अति उष्णता असते शरीरामध्ये, त्याचा सुद्धा त्रास होतो, त्याने गर्भपात होतात. पण ह्या सगळ्या गोष्टी अजूनही तेच सांगतो, ह्या सगळ्या गोष्टी कुंडलीचं मार्गदर्शन झाल्यावरच कळतात. अन्यथा एखाद्याला कुंडली दाखवणं होत नाही किंवा त्यांची परिस्थिती नसते इतर उपाय करण्याची, त्या लोकांसाठी आजचा खास उपाय आहे. ज्या लोकांना कुंडली दाखवून उपाय करू शकतात, त्यांची परिस्थिती आहे, त्यांनी तुम्ही कुंडली आम्हाला दाखवू शकता. खाली स्क्रीनवर माझा नंबर येत आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही पत्रिका बघू शकता. बरं, ज्यांची कुणाची परिस्थितीच नाही, ज्यांना कुणाचा ह्या गोष्टींवर विश्वास नसतो, त्या स्त्रियांचं घरात काही चालत नसतं, तर त्या स्त्रियांनी हा उपाय तुम्ही निश्चित करून बघा, आपल्याला नवनाथांची कृपा होईल. हा उपाय जनरली आम्ही प्रत्येकालाच देतो असं नाही होत. त्याच्यामध्ये ज्यांच्या कुणाच्या अडचणी खूप मोठ्या प्रमाणात आहेत तर त्या अडचणी कमी होण्यासाठी हा उपायाचा आपल्याला फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट, आपण हा उपाय करत असताना आपण काय नियम पाळायचे आहेत हे प्रामुख्याने जाणून घेऊ. हे कशा पद्धतीने उपाय करायचा आहे हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. हा उपाय आपल्याला आपण एकादशीला पण चालू करू शकतो, हा उपाय आपण शुक्रवारी पण चालू करू शकतो आणि हा उपाय आपण मंगळवारी पण चालू करू शकतो आणि हा उपाय आपण रविवारी पण चालू करू शकतो. हा उपाय काय करायचा आहे? हा उपाय फक्त स्त्रियांनीच करायचा आहे, पुरुषांनी करायचा नाही.
सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये आपल्याला तांदूळ भरायचे आहेत, गच्च तांदळाने वाटी भरायची आहे. आपल्या देवघरामध्ये रंगनाथाची मूर्ती असती, त्याला आपण लंगडा रंगनाथ म्हणतो, तर बाळगोपाळ म्हणतो, तर ती मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. आपल्याला सकाळी जमत असेल तर सकाळी हा आपण उपाय करू शकता. जर आपल्याला सकाळी जमतच नसेल तर आपण हा संध्याकाळी पण उपाय करू शकता. हा उपाय कसा करायचा आहे? एक आपल्याला पाट घ्यायचा आहे, पाटावरती तांदळाने भरलेली वाटी ठेवायची आहे. त्यानंतर तो रंगनाथ, त्याला पाणी दूध घालून गंध लावून तो रंगनाथ आपल्याला त्या वाटीवर ठेवायचा आहे. हा उपाय तुम्ही जर ज्या वारी चालू करणार आहेत, ज्या वारी आपण चालू केलेला आहे त्या वारापासून आपल्याला 41 दिवस हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय करत असताना सगळ्यात प्रामुख्याने एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण हा उपाय सकाळी केला तर 41 दिवस आपल्याला हा उपाय सकाळीच करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी चालू केला आहे तर संध्याकाळीच करायचा आहे. मग संध्याकाळी जर हा उपाय चालू केला असेल तर आपल्याला दिवसभर उपास करावा लागेल. मग उपासामध्ये तुम्ही कांदा लसण आपल्याला वर्ज्य करावा लागेल. उपासामध्ये आपण उपासाचं फराळाचं खाऊ शकता, ते खाऊन आपण संध्याकाळी तो उपाय करू शकता. पण सकाळी करणाऱ्या लोकांना उपास करायची गरज नाही, फक्त त्यांनी कांदा लसण ह्याचा नियम पाळावा, बाहेर अन्न खायचं नाही. हा उपाय कुणाला सांगायचा नाही होईपर्यंत. त्यानंतर कुणाच्या घरी जाऊन अन्न खायचं नाही. आम्हाला लोकांचे फोन येतात, गुरुजी आम्ही आमच्या आईच्या घरी जाऊन खाऊ शकतो का? तर नाही, तुम्ही तुमच्या घरचंच अन्न खायचंय, बाहेर कुठलंही अन्न तुम्हाला ग्रहण करायचं नाही या उपायाच्या काळामध्ये. हा उपाय चालू केल्याच्या नंतर, रंगनाथाची पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं फूल व्हायचं आहे. आपल्याला तुळस मंजुळा पुरुषांच्या हाताने तोडून घ्यायची आणि ती मंजुळा तुम्हाला व्हायची आहे. त्यानंतर आपल्याला लोणी आणि साखर याचा नैवेद्य दररोज दाखवायचा आहे. दररोज तो नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आणि ते नैवेद्य दाखवल्याच्या नंतर खाली स्क्रीनवर येत आहे तो मंत्र हा व्यवस्थित बघून घ्या. त्याच्या दररोज 1100 वेळेस जप करायचा आहे, म्हणजे 11 माळी जप करायचा आहे. हा जप आपण मनातल्या मनातही म्हणू शकता किंवा मोठ्याने सुद्धा म्हणू शकता, त्याचा फायदा आपल्याला होईल. मग दुसरा नियम असा आहे की ही उपासना करत असताना मग कोणी म्हणतं हे रंगनाथ आम्ही 41 दिवस तिथंच ठेवायचं आहे का? तर हो, पाटावरच ती आपल्याला तांदळाची वाटी आणि रंगनाथ ठेवायचा आहे. त्याच्या बाजूला तुपाचा दिवा लावून ठेवायचा आहे, तेलाचा दिवा लावून ठेवायचा आहे.
मात्र आपण पूजेला बसायच्या आधी रंगनाथाला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणून आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पंचामृताने, दुधाने, पाण्याने स्वच्छ धुवून पुसून गंध लावून जागेवर ठेवून नैवेद्य दाखवून कापूर ववाळायचा आहे. कापूर ववाळत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. कापूर ववाळल्याच्या नंतर आपल्याला हा मात्र स्क्रीनवर येत आहे ह्या मंत्राचा जप प्रामुख्याने करायचा आहे. हा जप झाल्याच्या नंतर तुम्ही अन्न ग्रहण करू शकता. सकाळी जे लोक करणार आहेत, ज्या स्त्रिया सकाळी करणार आहेत त्या स्त्रियांनी मात्र तुम्ही नाश्ता न करता, चहा न पिता हा उपाय करा. आणि जे संध्याकाळी करणार आहेत त्यांनी फराळाचं करा, फराळ करा, चहा घेऊ शकता, हा उपासना करा. ह्याच्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याचे नियम असे आहेत की तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेज तुम्हाला सोडावं लागेल. घरातल्या लोकांना सुद्धा त्यावेळेला ते नॉनव्हेज सोडावं लागेल, पुरुषांना सुद्धा. जर स्त्रिया उपाय करत असतील आणि त्यांचे मालक पती जर बाहेर जाऊन नॉनव्हेज खात असतील तर जमणार नाही, त्यांना सुद्धा हे नियम पाळणं गरजेचं आहे. 41 दिवस ही उपासना झाल्याच्या नंतर तुम्ही गर्भ राहण्यासाठी प्रयत्न करू शकता. त्यामध्ये प्रामुख्याने काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत, निळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत, ही काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. जर आपल्याला इच्छुक असताल, पत्रिकेचं मार्गदर्शन करूनच आपल्याला हा उपाय करायचा असेल तर तुम्ही खाली दिलेल्या स्क्रीनवर माझा नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. पत्रिका व्यवस्थित मार्गदर्शन केल्या जाईल. आमच्याकडं पत्रिका एकदा तुमची व्हॉट्सॲपद्वारे आली की आम्ही त्याचं मार्गदर्शन पूर्ण व्यवस्थित पद्धतीनंच आम्ही तुम्हाला करू. त्यानंतर तुम्ही मार्गदर्शन करूनही तो उपाय करू शकता आणि न मार्गदर्शन करताही तो तुम्ही उपाय करू शकता. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.